जत रामपूरच्या मातीत हरित भविष्याची बीजे, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांचा वृक्षारोपणातून प्रेरणादायी संदेश. खांडसरी परिसरात आदर्श विद्यालय रामपूर येथे आज एक आगळा वेगळा आणि प्रेरणादायी वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. यामध्ये प्रांताधिकारी माननीय अजयकुमार नष्टे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून हरित भविष्याचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात तहसीलदार जत श्री प्रवीण धानोरकर, मंडळ अधिकारी श्री उत्तम कांबळे, ग्राम महसूल अधिकारी श्री विकास सूर्यवंशी, शिक्षकवृंद, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. प्रांताधिकारी श्री नष्टे यांनी म्हटले की वृक्ष लावणे ही केवळ सामाजिक जबाबदारी नसून भावी पिढीसाठी एक हरित वारसा आहे. विद्यार्थ्यांनी लहानपणापासून पर्यावरण प्रेम मनात रुजवलं पाहिजे. त्यांच्या हस्ते लावण्यात आलेल्या रोपट्यावर त्यांचं नाव असलेली फलकही उभारण्यात आला आहे, जो आजूबाजूच्या नागरिकांनाही प्रेरणा देईल. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला उत्साह आणि प्रशासनाच्या सहकार्यानं साकारलेली ही कृती खऱ्या अर्थानं पर्यावरण पूजन ठरली आहे. कार्यक्रम सामाजिक भान आणि निसर्गावरील प्रेम यांचे उत्तम उदाहरण बनून राहील. Bureau report, S B N Marathi, Jat.